तर आत्ता आपण निघालेलो आहोत मारळला जाण्यासाठी. कशासाठी ते तुम्हाला पुढे जाऊनच सांगतो. सोबत आहे आपल्या तन्मय, गाडी चालवतोय तन्मय. तर आता मारळला येऊन पोहोचलोय. तन्मय चाललाय अजून कोणाला तरी आणायला घरी.
पुढल्या भागात थोडं व्हायला तरी चालेल.
सुशांत आणि सोहमची एंट्री झालेली आहे इकडे.
सर्व अलंकार
नमस्कार.
सर्व अलंकार मुख्य आई दे.
नमस्कार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आशा करतो तुम्ही सगळेच अगदी मजेत असाल.
त्या हळदी कुंकवाचं ना थोडं बाजूला
तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की आज आहे आमच्या माळी समाजाची सत्यनारायणाची पूजा. जशी आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी ही पूजा घातलेली आहे, दरवर्षीच पूजा असते.
खाली चौकोन करा पाण्याचा.
तर आत्ताच नुकतीच पूजेला सुरुवात झाली आहे. माझ्या मागे बघताय ते आहे आमचं समाज मंदिर. तर आता आतमध्ये जाऊयात आणि बघूयात काय तिकडे चाललंय. म्हणजे पूजेची सुरुवात झालेली आहे, पूजा चालू आहे तिकडे. जाऊन आतमध्ये जाऊन बघूयात.
ओके, त्याच्यावर तो नैवेद्य ठेवा.
चला तर मित्रांनो, हे बघताय आमचं समाज मंदिर आहे.
पाणी फिरवा. समानार्थम ब्रह्मणे स्वाहा. तीन वेळा पाणी सामना. उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि.
छोटासा असा आमचा समाज हॉल आहे माळी समाजाचा, हरिहरेश्वर. आणि हा आजूबाजूचा संपूर्ण परिसर आहे,
करवासार्थे पाणी सोडा, मागच्या फळावर पाणी सोडा. पूगी फलतांबूलम दक्षिणान फलार्थे बहुबीज फलानि समर्पयामि, नमस्करोमि.
मारळ गावामध्ये आहे आमचं. आणि इथे आता छोटी मुलं खूप सारी खेळत होती, त्यांनी इकडे आखून ठेवलं असं.
आता पाणी सोडा. कृतपूजनेन अपांपदी वरुणौ प्रियेताम.
इकडे बघताय,
डाव्या हातात घ्या. आता उदबत्तीचं टोक जिथे ठेवलं त्या सुपारीवर दोन दाणे अक्षता व्हायच्या, स्थापना करायची.
आतमध्ये जाऊयात. काय करतो रे,
जपा कुसुम संकाशम काश्यपेयम माधुरीं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं.
पडते की नाही?
सूर्याय नमः. सांगं सपरिवारं सायुधं सशक्त्यम् अस्मिन् भूगिबले सूर्याय नमः. सूर्यम् आवाहयामि. एकदाच ना. दधिशङ्खतुषारामं शिरोधारासंभवं नमामि विष्णुं सोमं शम्भोर्मुर्गुणभूषणं सोमाय नमः. सांगं सपरिवारं सायुधं सशक्त्यम् अस्मिन् भूगिबले सोमाय नमः. सोमम् आवाहयामि. धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्ति समप्रभं कुमारं शक्त्यस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं. भौमाय नमः. सांगं सपरिवारं सायुधं सशक्त्यम् अस्मिन् भूगिबले भौमाय नमः. भौमम् आवाहयामि. प्रियङ्गुलिका श्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं बुधाय नमः. बुधं सांगं सपरिवारं सायुधं सशक्त्यम् अस्मिन् भूगिबले बुधाय नमः. बुधम् आवाहयामि. देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चनसमितं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिं. बृहस्पतये नमः. सांगं सपरिवारं सायुधं सशक्त्यम् अस्मिन् भूगिबले बृहस्पतये नमः. बृहस्पतिम् आवाहयामि. हिमकुन्दमुनारामं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रोक्तारं धर्मं प्रणमाम्यहं. शुक्राय नमः. सांगं सपरिवारं सायुधं सशक्त्यम् अस्मिन् भूगिबले शुक्राय नमः. शुक्रम् आवाहयामि. नीलाञ्जन समाभासं
तर आता आतमध्ये जर बघितलात पूजेचं, ते माझे आई बाबा बसलेले आहेत पूजेसाठी. ॲक्च्युली इकडे स्पीकर लावलेला आहे, त्यामुळे आवाज माझा क्लिअर कदाचित येत नसेल, तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, त्याबद्दल सॉरी. सोहम इकडे बसलाय, चहा घेतोय.
जगत्पूज्य जगत्पाणी स्तंभ प्रणमामि वायवे नमः सांगं सपरिवारं सायुधं सशक्त्यं अस्मिन् भूमिकुले सोमाय नमः सोमं आवाहयामि.
कसे करतोस तो व्हिडिओ?
काय ते व्हिडिओ कसे करतोय?
सर्वाधिको महादेव
हा बघा, हा विशाल आलाय, आम्हाला विचारतोय व्हिडिओ कसे करतोय.
ईशानाय नमः सांगं सपरिवारं सायुधं सशक्त्यं
काय बोलत होतास?
व्हिडिओ कशी करायची युट्यूबवर?
अस्मिन् भूमिकुले ईशानाय नमः ईशानं आवाहयामि.
सांगतो तुला, थांब.
बोल सगळ्यांनी.
ते बघा, हे बाहेरच आहे आणि हा आतला भाग आहे. हा इकडे हॉल, दुसरा हॉल आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे.
शूटिंग चालले.
कुठची? प्रणव. तर इकडे जेवणाची आता बघितली आपण तयारी चालू आहे आणि इकडे पूजा चालू आहे. आपल्यासाठी चिवडा आलेला आहे, चिवडा घेऊया.
औषधाधूपं समर्पयामि.
ही संपूर्ण सम आपल्या समाज हॉलच्या समोरची संपूर्ण जागा आहे.
नैवेद्यार्थे त्याच्याबरोबर पाणी फिरवा. पुरतस्थापित खर्व नैवेद्य ब्रह्मणे स्वाहा. तीन वेळा म्हणे भावना
परत एक चिवड्याची डिश आलेली आहे.
समर्पयामि.
हे घ्या रे,
प्रक्षालनं समर्पयामि.
नाही घेतलंय
समर्पयामि.
आता. तर आता इकडे सगळी बच्चे कंपनी आपली जमलेली आहे मॅच खेळण्यासाठी. बघूयात काय चर्चा चालली.
आपल्याला संध्याकाळी बॅट बॉल
बोला बोला.
आपल्याला आणि
खेळायचं आहे.
हा,
त्यासाठी प्रणव आणि वेदांता कॅप्टन आहेत.
मारू नको त्याला बाबा.
वेदांत भाकरी आहे.
अरे
तेल
हे बोला, काय कसे खेळताय तुम्ही?
आता संध्याकाळी आपल्याला क्रिकेट खेळायचं पाच वाजता, तर आम्ही
तेलावर आहे ना अंडा टाका.
हा, मग टीम
त्याची चर्चा करत आहोत. म्हणजे म्हणजे आमची टीम आहे ती तीच ठेवणार, फक्त बाकी सगळे सामने म्हणजे अजून त्यात प्लेअर वाढणार का कमी होणार ते आम्ही ठरवणार आहोत.
कोण तुमच्या टीम मध्ये कोण कोण?
आमच्या टीम म्हणजे शौर्य, सो शौर्य,
हम्म, बाजूला बाजूला.
आपण इकडे रे ए, रुद्र आमच्यात
हा हा,
एवढे. आणि हे येणार नाही इथे गोल मटोल.
हम्म तुम्ही तुम्ही पाच जण झालात.
गोल मटल दोघं हा.
हा मग ते पण पाच जणच झाले.
पाच. आणि अजून कोण आहे?
आणि एवढे
अजून एवढेच आहोत आम्ही.
संध्याकाळी खेळायचं आता.
आणि पन्नास रु पन्नास रुपये शेखर काका आबा
आबाने दिले, फक्त आता बाकी
हा,
आबानी दिले ते आता आपल्याला.
सगळे आपले सदस्य बिदस्य आहेत त्यांच्याकडनं पन्नास पन्नास रुपये प्रत्येकाकडनं देण्यात येतील.
हा शंभर शंभर रुपये.
प्रत्येकाकडून. मग जमवणार कोण ते?
आणि मग ते वाटणं संध्याकाळी
हा
ते जमवणार कोण?
पेप्सी आणून खाण्यात येतील.
आणि कॅप्टन तुझी
आणि फायनल मध्ये ट्रॉफी तुझी टांग.
कोण आहे कॅप्टन? कोण?
मी ह्या टीमचा कॅप्टन मी
ए ए गब्बर आणि ह्या टीमचा कॅप्टन मी.
हा, कोण?
कॅप्टन तो मी मी आहे.
हा तो हा वेदांत.
तू. आता खेळा थोडा वेळ असेच, आता बघूया आम्हाला जरा मजा तुमची.
हा खेळूया.
संध्याकाळी आपण तुमची दाखवूच परत.
ए बॅटिंग का बॉलिंग?
बॅटिंग माझी बॅटिंग.
हीच हीच घ्या. आता आत्ता ज्या टीम केला त्याच टीम घ्या. तर बघितलं अशी मजा चालू आहे इकडे. तर आता त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी आता परत खेळायला सुरुवात केली आहे आणि मॅच बोलतात आपली त्यांची संध्याकाळी आहे. हा
अरे आता आपली जी मॅच होणार आहे ना त्या मॅच मध्ये आपला समायाची पूजा आता चालू आहे.
हा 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 हा
समायाची पूजा झाली की आरती, आरतीसाठी आम्ही थांबणार आहोत. तर आता मॅच साठी येणार आहेत नवीन प्लेअर आहेत विशाल कानडे आणि तो रुद्र, म्हणजे माझ्या वर्गातला इयत्ता पाचवी मधला हा रुद्र.
हा हा हा.
तर आमच्या इथं एकच लिंबू टिंबू आहे तो कुश. तर संध्याकाळी आत्ताची मी आहे, प्रणव आहे, शर्मिला आहे, शौर्य आहे.
आत्ताची तुमची टीम कुठली आहे? हा, मग चला करा सुरू करा आता, बघूयात मजा.
हा जरा
खेळायला सुरू करण्याआधीच बॉल हरवलेला आहे. दिसतंय का रे बॉल? हा बघा
हा बोल गेला रुद्र.
काढलं रुद्रनी.
नीट रे. ए भेटला भेटला.
घेतलेला आहे.
चला करा लवकर सुरू करा आता.
दे बॉलिंग.
वेदांत उतरलेला आहे स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला या हार्दिक.
लक्ष दे. ए हा लगेच आउट होईल.
तर असं काहीतरी माहोल आहे आणि इकडे प्रेक्षक वर्ग. <laughs> हे या टीमचे मेंबर्स आहेत. चल घे सुरू.
अरे आशू माझ्या पाठीला काही लागले काय बघ रे.
पहिला बॉल टाकलेला आहे आणि केलेला आहे चौकार. चार रन आहे, चार रन्स. अरे वा, पहिला चार. ते काय तिकडून गेलाय ती बघ. ढोलकी घेऊन आलेला आहे आरतीसाठी.
वर आलेली रिक्षा आणि नौकेत ऐवजी खरोखरच वेली पाला सुख करता दुःख
थोड्या वेळात आपण आता आरती सुरू करणार आहोत. .
विधियुक्त पूजन करती पुराण श्रवण परिमळ द्रव्या सहित पुष्प माळा अर्पूण युक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करिता
प्रसन्न नारायण जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, दयाळा सत्यनारायण देवा.
परमेश्वरा पांडुरंगा सत्यनारायण तुझ्या चरणी आज मारळ वार्षिक सर्व वासियांशी विनंती करत आहेत की दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे यावर्षी सत्यनारायणाची पूजा इथे आम्ही संपन्न केलेली आहे. कृपेचा वरद हस्त अखंड ग्रामस्थांवर राहावा. ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, बाबदेव, हरिहरेश्वर कृपेचा वरद हस्त असाच गावावर राहावा हीच तुझ्या चरणी प्रार्थना. गावावर कुठल्याही प्रकारचे संकट न येता आलेली आपत्ती निवारण्यासाठी लोकांना हिंमत दे ही तुझ्या चरणी प्रार्थना. गावामध्ये वृद्ध लोक आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची पीडा होऊ नये यासाठी तुझ्या चरणी प्रार्थना. विद्यार्थ्यांना त्यांच्या मनातील इच्छित मनोकामना असे शिक्षण प्राप्त व्हावे हीच तुझ्या चरणी प्रार्थना. देशी परदेशी, गावातून बाहेर, मुंबई या ठिकाणी राहणाऱ्या सर्व नागरिकांना, गावातील ग्रामस्थांना सुखी समृद्धी आयुष्य भरभराटीचे राहू दे. त्यांना कुठल्याही प्रकारच्या संकटांचा, आता असलेल्या चालू परिस्थितीत कोरोना या संकटाचा कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव न होता तुझ्या कृपेचा वरद असता असा सर्व ग्रामस्थांवर ठेवावा हीच तुझ्या चरणी प्रार्थना. सत्यनारायण महाराज की जय.
तर मित्रांनो, आपलं दुपारचं जेवण वगैरे झालं आणि आता इकडे आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे सहा, संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत आणि आता इथे बघा या बच्चे कंपनीची इकडे मॅचची तयारी वगैरे सुरू झालेली आहे.
ओ रांगी थांबा, तुम्हाला अंपायरिंग करायचं आहे. हँड हँड फ्री आहे, हँड फ्री आहे. हँडचं नो देऊ नका. नो पायाचा पण नाही, हाताचा पण नाही.
तर ही मजा आपण बघणार आहोत याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये,
नो कुठला देऊ, फक्त रेषेचा नो द्या. फक्त रेषेचा रेषेचा नो,
याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ती बघणार आहोत. म्हणजे आपण टू बी कंटिन्यू करतो याचा नेक्स्ट पार्ट, कारण याच जर व्हिडिओमध्ये आपण दाखवायला गेलो तर हा व्हिडिओ खरंच खूप मोठा होईल.
बाकी कुठला नो द्यायचा नाहीये.
त्यामुळे आपण ह्याच्या नेक्स्ट पार्टमध्ये हे कव्हर करणार आहोत, छोट्या मुलांची मजा मस्ती आणि क्रिकेटचे सामने.
आणि प्रज्वल आणि तन्मय खेळू शकतात, परंतु त्यांना बॉलिंग आणि बॅटिंग संपल्यानंतर
तर तोही भाग नक्की बघा. कोणी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटासुद्धा जरा जोरात दाबा आणि ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या या नेक्स्ट पार्टचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल आणि तुम्ही हा तो व्हिडिओ नक्की बघू शकाल.
राऊंड विकेट मारा करतील हार्दिक हार्दिक पांड्या तन्मय यांना. पहिला बॉल, ओव्हरचा पहिला बॉल घेऊन आले हार्दिक. राऊंड ओव्हर the wicket मारा करतील right arm batsman
तर या हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तुमचे जर काही सजेशन्स असतील ते पण कमेंटमध्ये कळवा.
Hardik Pandya.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले YouTube channel सबस्क्राईब करा.
Right arm fast आणि राईट हँड बॅट असे उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज हार्दिक नितीन लांग मैदानात काहीशा माकड उड्या मारताना.
चला तर मग पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत यांचा छोट्या मुलांचा क्रिकेटचा व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.